मित्रांनो, सोशल मीडियावर रोज नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये रस्त्यावरील विक्रेत्यांच्या काही गोष्टी भावूक करतात. अशीच एक हृदयस्पर्शी घटना आता व्हायरल होत आहे. दिल्लीतील टिळकनगरमध्ये एग रोल विकणाऱ्या मुलांच्या व्हिडिओचीही चर्चा रंगली आहे. जसप्रीत नावाच्या मुलाचं वय अवघं दहा वर्ष आहे. त्याच्या वडिलांचं निधन झालेलं आहे आणि त्याला त्याची आई सोडून गेलेली आहे. त्यानंतर तो घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी हे दुकान टाकून सन एग रोल विकत आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ ब्लॉगर सरबजीत सिंगने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. सरबजीत मुलाला विचारतो, तुझी आई कुठे गेली आहे असं विचारलं असता जसप्रीत म्हणाला की ती पंजाबला निघून गेली आहे. मला तुमच्यासोबत राहायचं नाही असं आईने सांगितलं. मला चौदा वर्षाची बहीण आहे आणि मी आमचं घर चालवतो. मी कामासोबतच अभ्यासही करतो. सध्या मी माझ्या काकांकडे राहतो. यानंतर सरबजीतने, बेटा मी तुझ्या हिमतीला सलाम करतो. या व्हिडिओमुळे तुला इतकं प्रेम मिळेल की बघ तुलाच नंतर मजा येईल असं म्हटलं आहे. यासोबतच त्याने लोकांना मुलांच्या दुकानात येऊन रोल खरेदी करायला सांगितलं आहे. मित्रांनो, या मुलाचं वय अवघं दहा वर्ष आहे आणि त्याचे वडील आजारपणामुळे वारलेले आहे आणि अशातच त्याची आईही त्याला सोडून गेलेली आहे. पण या मुलाने हिंमत हरलेली नाही आहे. आपल्या बहिणीसोबत तो आपलं घर चालवत आहे आणि घर चालवण्यासाठी एक रोलचं दुकान मांडलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी या मुलाचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मागवले आहेत. ते म्हणाले की महिंद्रा फाउंडेशन मुलाच्या शिक्षणासाठी मदत करू शकते. तसेच याबाबत ट्विट देखील केलं आहे. साहस याचं नाव जसप्रीत आहे, पण त्याच्या शिक्षणावर परिणाम होऊ नये. तो टिळकनगर दिल्ली येथे राहतो. कोणाकडे त्याचा संपर्क क्रमांक असल्यास कृपया शेअर करा, असे आनंद महिंद्रांनी एक्स अकाउंटवर ट्विट केलेलं आहे. मुलगा व्हिडिओमध्ये काय म्हणाला आहे त्याचं उत्तर ऐकूया मित्रांनो व्हिडिओमध्ये, बघा पुढे.
ਵਧੀਆ।
क्या खिला रहे हो यहाँ पे आप?
Chicken egg roll.
Chicken egg roll. आपकी एज कितनी है? एज बताओ अपनी।
दस साल।
दस साल। दस साल की उम्र के अंदर आप एग रोल बना रहे हो? बना लेते हो?
यस।
किससे सीखा आपने?
ये पापा से।
पापा से? पापा नहीं आते दुकान पे?
पापा की डेथ हो गई है।
डेथ हो गई है? ओहो, वो कैसे?
पापा का ब्रेन टीबी हो गया था।
ब्रेन टीबी हो गया था। कब हुई है पापा की डेथ आपके?
चौदह तारीख को।
तो उसके बाद घर पे कमाने वाला और कोई नहीं है क्या?
और कोई नहीं।
आप अकेले ही हो?
हाँ जी।